नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतात, प्रत्येक जी नवीन योजना असते त्या योजनेबद्दलची माहिती जी आहे ती तुम्हाला त्या प्रत्येक वेळेस तुम्हाला लवकर भेट भेटून जाईल. आता मी जसं कालचा एक व्हिडिओ टाकला होता, जर ज्यांना बऱ्याच लोकांना सहा हजार रुपये आले नाहीत पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे, त्यांच्यासाठी काय करावं लागेल किंवा काय काय योजना म्हणजे काय उपाययोजना आहेत आणि का आले नाहीत, ह्या दोन गोष्टी पाहून घ्या. म्हणजेच आपल्याला त्या गोष्टीची खात म्हणजे एकदम प्रॉपर माहिती भेटेल आणि आपण ते जे सहा हजार आले नाहीत ते आपल्याला पुढच्या वेळेसचे पैसे येतील यासाठी आपण काहीतरी करू शकू. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे, तुम्ही जर गाडी घेताय म्हणजे कोणती पण गाडी घेताय तर गाडीसाठी तुम्हाला मित्रांनो हे बघा बिनव्याजी वाहन कर्ज योजना आहे, बरोबर. त्यामध्ये तुम्ही ट्रॅक्टर घेऊ शकता, तुम्ही वाळू किंवा बाकीचे जे बिझनेस आहेत त्याच्यासाठी तुम्ही डंपर घेऊ शकता, हे मोठं ज्याला बोलतो आपण ते. त्यानंतर आपण पोकलँड आहे, विहीर खोदण्यासाठी किंवा खोदकामासाठी पोकलँड ते घेऊ शकता. या सर्व प्रकारच्या ज्या गाड्या आहेत, व्हेकल ट्रान्सपोर्टसाठी गाड्या आहेत त्या घेऊ शकता. किंवा तुम्हाला जेसीबी घ्यायचा तर जेसीबी, किंवा म्हणजे व्यवसायासाठी कोणतं पण वाहन तुम्ही घेताय तर तुम्हाला या गोष्टीचा तुम्हाला लाभ घेता येईल. यामध्ये कशा प्रकारे लाभ घेता येईल ते आपण पाहूया. सगळ्यात पहिले महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ मर्यादित म्हणजे काय आहे, या जे महामंडळ आहे त्या महामंडळामार्फत आपल्याला कर्ज योजना असतात वेगवेगळ्या, त्या कर्ज योजना आपण त्या योजनेचा लाभ घेऊ शकतो. आता इथे सर्वात महत्त्वाचं महामंडळाची स्थापना उद्दिष्टे काय आहेत. स्थापना झालेली आहे मित्रांनो पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी, बरोबर. आणि त्या व्यतिरिक्त उद्दिष्टे काय असणार आहेत, राज्यातील इतर मागासवर्गीयांच्या कल्याण व विकासासाठी विविध व्यावसायिक क्षेत्रातील व्यापार किंवा उद्योग यांची योजना आखणे, त्यांना चालना देणे, सहाय्य करणे, सल्ला देणे, मदत करणे, वित्त पुरवठा करणे म्हणजे काय पैशांची मदत करणे, या सर्व गोष्टीचा आपण लाभ घेऊ शकतो. यामधून तुम्ही कोणत्या कोणत्या योजना आहेत ते पाहूया आपण. वीस टक्के बीज भांडवल योजना आहे, यामध्ये राष्ट्रीयकृत बँका किंवा जिल्हे जिल्हा मध्यवर्ती बँका ज्या असतात त्यामधून आपल्याला ही योजना राबवण्यात येते. महामंडळाचा सहभाग असतो वीस टक्क्याचा, लाभार्थीचा सहभाग असतो पाच टक्क्याचा व बँकाचा सहभाग असतो पंच्याहत्तर टक्के, बरोबर. यामध्ये या योजनेमध्ये जास्तीत जास्त तुम्ही पाच लाखापर्यंत कर्ज घेऊ शकता. महामंडळाच्या कर्जावरील व्याजाचा दर सहा टक्के असतो आणि परतफेडीचा कालावधी पाच वर्ष इतका असतो. या व्यतिरिक्त शकता, पण आपण जो मी व्हिडिओ टाकतोय फक्त गाड्यांसाठी, तर त्यामध्ये आपण कोणत्या योजनेचा लाभ घेऊ शकतो ते तुम्हाला दाखवतो मी डायरेक्टली. बाकीच्या गोष्टीसाठी वेगळा व्हिडिओ मी टाकेलच. यामध्ये वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना जी आहे दहा लाखापर्यंतची, यामध्ये तुम्ही गाडीसाठी जी गाडी घेताय त्या गाडीवर जे गाडी घेण्यासाठी जे कर्ज असतं आपल्याला गाडी घेतल्यानंतर ते आपण तुम्ही ह्या योजनेतून घेऊ शकता. वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना रुपये दहा लाखापर्यंतची कर्ज योजना, बरोबर. यामध्ये तुम्हाला कागदपत्रे काय लागतील मित्रांनो? आता अर्जदार लाभार्थी लाभार्थी जो असेल त्याचं नेमकं म्हणजे काय पात्रता लागेल त्या गोष्टी तुम्हाला इथे दिल्या दिले सांगणार आहे मी. त्यामध्ये पहिला आहे लाभार्थी हा इतर मागासवर्गीय असावा, महाराष्ट्राचा सर्वसाधारण रहिवासी असावा, तो कोणत्याही बँकेचा, महामंडळाचा किंवा वित्तीय संस्थेचा थकबाकीदार नसावा, कुटुंबातील एकाच व्यक्तीस एका योजनेचा लाभ घेता येईल, अर्जदाराने जो व्यवसाय निवडला असेल त्या व्यवसायाचे त्याला ज्ञान किंवा अनुभव असावा आणि कर्जाच्या अटी व शर्ती महामंडळ ठरवेल त्याप्रमाणे राहतील. आणि कागदपत्रे काय काय जोडायचे मित्रांनो? पहिला आहे उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर जातीचे प्रमाणपत्र, तुमचे राशन कार्ड जे असतं त्याची एक प्रत लागेल, आधार कार्ड लागेल, पासपोर्ट फोटो पण पाहिजे. यानंतर व्यवसाय स्थळाची पावती, म्हणजे तुम्ही जिथे व्यवसाय सुरू करणार त्याचा सातबारा उतारा किंवा काहीतरी त्या जमिनीचं तुम प्रूफ पाहिजे, शाळेचा किंवा जन्मतारखेचा दाखला पाहिजे, जे दोन जामीनदार असतील त्यांचा हमीपत्र किंवा गहाणखत पाहिजे मित्रांनो, आणि जे वेगवेगळे पुरावे असतील तुमच्या बिझनेसचे, व्यवसायाचे, ते पुरावे तुम्हाला लागणार आहेत. ओके, यानंतर या बाकीच्या व्यवस्था आहेत, शैक्षणिक वगैरे, शैक्षणिक कर्ज व्याज परतावा पण आहे यामध्ये, कौशल्य विकास प्रशिक्षण योजना आहे यामध्ये, महिला स्वयंसिद्धी व्याज परतावा योजना पण आहे, म्हणजे ज्यामध्ये काय की इतर मागास प्रवर्गातील गरीब, होतकरू आणि परित्यक्त्या महिलांचे सक्षमीकरण सक्षमीकरण करण्यासाठी ही योजना आहे मित्रांनो. यामध्ये राज्यातील महिला बचत गटातील इतर मागासवर वर प्रवर्गातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूचे उत्पादन, प्रक्रिया आणि मूल्य आधारित उद्योगाकरता बँकामार्फत मंजूर करण्यात आलेल्या पाच ते दहा लाखापर्यंतच्या कर्ज रकमेवर बारा टक्के व्याजाचा जे आहे तो व्याज परतावा तुम्हाला करून देण्यात येईल, महिलांसाठी पण आहे. या व्यतिरिक्त तुम्ही कोणते कोणते व्यवसाय करू शकता बघा, महामंडळाच्या योजना अंतर्गत सुरू करण्यात येण्यासारखे व्यवसाय. पहिला आहे कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय आहे, मत्स्य व्यवसाय आहे, कृषी क्लिनिक आहे मित्रांनो, ॲल्युमिनियम फॅब्रिक शॉप आहे, ऑटो स्पेअर पार्ट्स आहे, पुस्तकाचे दुकान, भाजीपाला विक्री दुकान, जनरल स्टोअर, हार्डवेअर शॉप, लाकडी वस्तू बनवणे, वीटभट्टी, टेलरिंग युनिट, वास्तुविशारद व्यवसाय, ग्लास व फोटो फ्रेम सेंटर, औषध दुकान, हॉटेल व्यवसाय, या सर्व गोष्टीचा तुम्ही लाभ घेऊ शकता. या व्यतिरिक्त मराठा समाजासाठी मी याच्या अगोदरच टाकलं होतं, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ आहे, यामधून तुम्ही दहा लाखापर्यंत जे आहे हे बघा इथे सामायिक अटीवर शर्ती काय असतील, दहा लाखापर्यंत पंधरा लाखापर्यंत तुम्ही याचा व्याज परतावा घेऊ शकता. महाराष्ट्राचा रहिवासी असणे गरजेचं आहे. या योजना प्रामुख्याने मराठा प्रवर्गाकरिता तथा ज्या प्रवर्गाकरिता स्वतंत्र महामंडळ अस्तित्वात नाहीत अशा करता आहे. योजनेकरिता वयोमर्यादेची अट स्त्री पुरुषाकरता कमाल साठ वर्ष, म्हणजे जास्तीत जास्त साठ वर्षापर्यंत आपण या योजनेचा लाभ घेऊ शकतो. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न जे आहे आठ लाखाच्या आत असावे.
बँकेकडून भौगोलिक क्षेत्रात स्थायिक कार्यरत असलेल्या बँकेकडून कर्ज घेणे अनिवार्य राहील. दिव्यांग व्यक्तीला या योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा असेल तो तो मानसिकदृष्ट्या सक्षम असावा. गट कर्ज व्याज परतावामध्ये कमाल वयोमर्यादा मर्यादाचे बंधन नसेल. गट कर्जामध्ये काय काय गोष्टी येतील बघा, भागीदारी संस्था येतील, सहकारी संस्था येतील, बचत गट येतील, एल एल पी कंपनी येतील, या सर्व गोष्टी येतील. यामध्ये जी वैयक्तिक कर्ज व्याज परतावा आहे मित्रांनो, पंधरा लाखापर्यंत आपण जे व्याज येणार आहे पंधरा लाखापर्यंतच्या अमाऊंटला ते आपल्याला परत भेटतं मित्रांनो. आणि आपल्याला काय काय कागदपत्रे लागतील, आधार कार्ड पाहिजे, कारण आधार कार्डला मोबाईल नंबर व स्वतःचा मेल I D जोडलेला पाहिजे. रहिवासी पुरावा, त्यापैकी रहिवासी दाखला, light bill, ration card, gas bill, bank passbook यापैकी एक असेल तरी चालतंय. उत्पन्नाचा पुरावा, उत्पन्नाचा दाखला पाहिजे. जातीचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, जातीचा दाखला तर नाहीच आहे सध्या, तर शाळा सोडल्याचा दाखला पाहिजे मित्रांनो. आणि एक पाणी प्रकल्प अहवाल याचा नमुना दिलेला असतो त्यांनी, त्या नमुनावरती आपल्याला व्यवस्थित गोष्टी भरून ते आपल्याला द्यायचे असतात. आता महत्त्वाचं काय आहे, पात्रता प्रमाणपत्र म्हणजे एल ओ I प्राप्त झाल्यानंतरच एल ओ I समेत लाभार्थ्याने त्याला करावायचा असलेला व्यवसायाचा प्रकल्प अहवाल घेऊन त्याच्या कार्यक्षेत्रातील कोणत्याही बँकेमध्ये कर्ज प्रकरण दाखल करावे. कर्ज मंजुरीची पूर्ण प्रक्रिया बँक त्यांच्या नियमानुसार करीत असते. यामध्ये महामंडळ कोणत्याही स्वरूपाचा हस्तक्षेप करीत नाही. म्हणजेच काय की तुम्हाला जर कर्ज भेटत असेल तरच तुम्हाला या गोष्टीचा लाभ घेता येईल मित्रांनो. तुमच्या ज्या अटी वगैरे असतील बँकेच्या त्या तुम्हाला पूर्ण कराव्याच लागतील. बँकेने कर्ज मंजूर केल्यानंतर कर्ज कर्ज मंजुरीबाबतची आवश्यक सर्व माहिती संबंधिताने वेब प्रणालीवर सादर करावी, म्हणजे वेबसाईटवरती आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर बँकेमध्ये पूर्ण हप्ता झाल्यानंतर भरल्यानंतर महामंडळाच्या प्रणालीवर ऑनलाईन क्लेम दाखल करावा आणि दाखल केलेला क्लेम अचूक असला तरच संबंधिताला व्याज परताव्याचा लाभ घेता येईल. यामध्ये हप्ता भरल्याबाबतचा पुरावा म्हणून बँक स्टेटमेंट सही व शिक्क्यानिशी अपलोड करणे आवश्यक आहे. बँक स्टेटमेंट सही व शिक्क्यानिशी अपलोड करणे आवश्यक आहे. म्हणजे काय की बँकेमध्ये तुम्ही हप्ता भरला याची तुम्हाला पुरावा अपलोड करायचा आहे. आणि लाभार्थ्याने दाखल केले केलेल्या क्लेमची पडताळणी महामंडळामार्फत करण्यात येऊन लाभार्थ्यास जी रक्कम असणार आहे व्याज परताव्याची ती बँक खात्यात ऑनलाईन स्वरूपात वि वितरित करण्यात येईल. ओके. आणि सर्वात महत्त्वाचं जे सिबिल आहे, हे सिबिल कशाला लागणार आहे तुम्हाला, बँकेतून कर्ज घेण्यासाठी या गोष्टी लागणार आहेत. या सर्व गोष्टी आता ह्या दोन महामंडळ सध्या आहेत, याच्यामध्ये प्रत्येक समाजासाठी वेगवेगळे महामंडळ आहे मित्रांनो. तर प्रत्येक समाजाचा व्यक्ती जो आहे या योजनेचा लाभ घेऊ शकतो. जास्तीत जास्त समाजामध्ये हे महामंडळ महाराष्ट्र शासनाने स्थापना केलेले आहे. आत्ता नव्याने पण दोन तीन महामंडळ तयार झालेले आहेत, ते तुम्हाला दाखवतो नव्याने कोणासाठी झालेत ते. आपल्याकडे जी आर आहेत, नव्याने जे महामंडळ तयार झालेत त्यांच्यासाठी आपल्याकडे जी आर आहेत मित्रांनो.
हे बघा, राज्यातील सुतार समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापना करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त मी याच्या अगोदर पण एक व्हिडिओ टाकला होता ज्यामध्ये दुसऱ्या समाजासाठी, कोणत्या समाजासाठी तुम्हाला मी दाखवतो. यामध्ये बघा, विणकर समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापना केलेली आहे आणि जास्तीत जास्त जो समाज आहे त्या समाजासाठी एक ही योजना आहे मित्रांनो. तर सगळे जसं आता सध्या जॉब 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 सगळीकडे नोकरीसाठी आपण अभ्यास वगैरे करतोय. नोकरीसाठी अभ्यास करणं चांगलीच गोष्ट आहे, पण त्यामध्ये जर यश मिळत नसेल तर आपण मार्ग दुसरा अवलंबू शकतो, न बिझनेसचा किंवा व्यवसायाचा. तर व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला सरकार हेल्प करतंय, मदत करतंय. तर मदतीसाठी तुम्ही जसं की मी सोनाई एंटरप्राइजेसचा मार्फत सर्वांना महाराष्ट्रामध्ये या योजनेचा लाभ मिळवून देऊ शकतो. तर योजनेसाठी, योजनेचा लाभ घेण्यासाठी किंवा नवीन व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्ही जो खाली दिलेला नंबर आहे त्यावरती आधी व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. त्यानंतर तुम्हाला कॉल येईल. तुम्ही कॉल जर करताय तर थोडंसं तुम्हाला लवकर प्रतिसाद भेटणार नाही, तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तुम्हाला कशाची माहिती पाहिजे वगैरे त्या गोष्टीची, आणि तुम्हाला त्याबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती भेटेल. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला पण लाईक करा आणि मित्रांना शेअर करत राहा, म्हणजे ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांना मदत होऊ शकेल. धन्यवाद मित्रांनो.